तिकडे चोपन्नचा फिगर झालाय, आपण जर पुन्हा एकदा आकडेवारी बघितली तर, आणि तिकडे तेहतीस अठरा चार एकूण पंचावन्न कल समोर येतात.
हो.
त्यामुळे सध्याच्या घडीला महायुती ही मविआपेक्षा पुढे आहे असं चित्र आहे. सिन्नरमधनं राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आघाडीवर आहेत.
बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण दृश्य पाहतोय, टॅली पाहतोय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सत्तावन्न जागांचे प्राथमिक कल अठ्ठावन्न जागांचे हाती आले. त्यापैकी महायुती पस्तीस जागांवर, महाविकास आघाडी एकोणीस जागांवर आणि इतर पक्ष चार जागांवर आघाडीवर आहेत. भाजप बावीस, शिंदे सेना आठ, अजित पवार पाच, काँग्रेस दहा, ठाकरे सेना चार, शरद पवार पाच, मनसे एक, वंचित शून्य आणि इतर पक्ष तीन जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अश्विन,
खरं त्याच्यामुळे सगळी नावं आता वेगवेगळी समोर येत आहेत आणि मालेगावमध्ये आणि अन्य ठिकाणी देखील वेगवेगळी नावं जी आहेत ती आता समोर येत आहेत, कोण आघाडीवर आहे. त्यामुळे आता पुढच्या काही मिनिटांमध्ये मलबार हिलमधली अपडेट येते. मंगल प्रभात लोढा मलबार हिलमध्ये आघाडीवर आहे. त्यामुळे मुंबईतली ही दक्षिण मुंबईतली ही सीट मलबार हिलमध्ये मंगल प्रभात लोढा आघाडीवर.
बरोबर आहे. त्यांच्या विरोधात चौधरी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मंगलप्रभात लोढा भाजपचा एक मोठा चेहरा मानला जातो मुंबईमधला आणि त्याच्यामुळे त्यांचं आघाडीवर असणं भाजपसाठी महत्वाचं आहे. मलबार हिलमधून मंगलप्रभात लोढा आघाडीवर असल्याचं आपल्याला कळतंय. तर चंद्रपूरमधून विजय वडेट्टीवार आघाडीवर आहेत, विरोधी पक्षनेते आहेत राज्याचे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहेत. सिन्नरमधून माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आघाडीवर असल्याचं आपल्याला कळतंय. तर सिंदखेडातून भाजपचे जयकुमार रावल आघाडीवर आहेत. त्यामुळे क्षणाक्षणाला चित्र बदलताना दिसतंय. अपडेट हाती येत आहेत. बुलढाण्याच्या खामगावमध्ये भाजपचे आकाश फुंडकर आघाडीवर आहेत. अश्विन,
खरं त्यामुळे भाजपची आता आघाडी असलेल्या उमेदवारांची संख्या प्रज्ञा जर आपण स्क्रीनवर बघितली तर ती झाली आहे तेवीस.
हो.
तेव्हा भाजप तेवीस ठिकाणी, शिंदेची शिवसेना नऊ ठिकाणी, अजित पवारांचा पक्ष सहा ठिकाणी, काँग्रेस दहा ठिकाणी, ठाकरेंची सेना सात ठिकाणी, शरद पवारांचा पक्ष सात ठिकाणी. पुढे जाण्याआधी भारतीकडे अपडेट आहे. भारती.
सगळ्यात इंटरेस्टिंग अपडेट आता नगर.